महिलांना सबलीकरण करण्यासाठी महिला आर्थिक विकास महामंडळाच्या नवतेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण उद्योग प्रकल्पाअंतर्गत जागतिक महिला दिनानिमित्त नवतेजस्विनी महोत्सवाचे आयोजन जळगाव शहरातील शानबाग सभागृहात आज दिनांक पंधरा मार्च रोजी दुपारी चार वाजता या महोत्सवाचे उद्घाटन जिल्हा कृषी अधीक्षक कुर्बान तडवी यांच्या हस्ते करण्यात आले. महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी महिला आर्थिक विकास महामंडळाच्या नवतेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण उद्योग प्रकल्पाअंतर्गत नवतेजस्विनी महोत्सवाचे आयोजन पंधरा ते सतरा मार्च दरम्यान शानबाग सभागृह येथे करण्यात आले आहे. यामध्ये बचत गटाच्या विविध स्टॉलमध्ये खाद्यपदार्थ आणि वस्तूसह विविध पाककलांचे प्रदर्शन मांडण्यात आले आहे. या महोत्सवाचे आज मोठ्या थाटात जिल्हा कृषी अधिकारी कुर्बान तडवी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले.